घराण्याचं नाव मातीत मिळवलं हिने. अशा चारित्र्यहीन स्त्रीला जगण्याचा कोणताही अधिकार नाही. गावकऱ्यांनो, संपवून टाका हिला. पाटलाने हुकूम सोडताच सर्व गावकरी तुटून पडले सगुणावर. गावकऱ्यांनी काठ्या आणि दगडधोंड्यांनी अक्षरशः ठेचून काढलं सगुणाला. सगुणा गतप्राण झाली होती, परंतु तिचे रागाने लालबुंद झालेले डोळे उघडे होते. जणू काही ती सर्व गावकऱ्यांची छवी आपल्या डोळ्यांत सामावून घेत होती. ओढ्याच्या काठावरच हातभर खड्डा करून गावकऱ्यांनी तिचा मृतदेह पुरून टाकला. ही सत्य भयकथा जसजशी पुढे पुढे जाईल तसतसा कथेतला रोमांच वाढत जाईल. सगुणाच्या आत्म्याने ज्या प्रकारे गावकरी आणि पाटलावर सूड उगवला, असा विचित्र सूड आजपर्यंत कोणत्याही आत्म्याने घेतल्याचे ऐकण्यात आलेले नाही. म्हणून ही सत्य भयकथा शेवटपर्यंत ऐकावी, तरच या भयकथेतील मर्म तुमच्या लक्षात येईल. चला तर मग पुढे पाहूया सगुणासोबत असं का घडलं ते आणि त्यानंतर गावकऱ्यांना कोणत्या भयानक परिस्थितीचा सामना करावा लागला. ही घटना नगर जिल्ह्यात घडली असून महेश महिपळे यांनी सांगितली आहे. नगर जिल्ह्यातील ज्या गावात ही घटना घडली त्या गावाचं नाव मात्र त्यांनी सांगितले नाही. ही घटना 1955 साली घडली होती. पाटलाचा मुलगा रमेश काही मित्रांसोबत पाथर्डी तालुक्याला तमाशा पाहायला गेला होता. दारूची पार्टीही जंगी झाली होती. तमाशा संपल्यावर सर्वजण आपापल्या सायकलने गावाकडे परतत होते. बरीच रात्र झाली होती. काळोख दाटून आला होता. दारूच्या नशेत रमेश खूप वेगात सायकल दौडत होता. त्याच्या पाठोपाठ त्याचे मित्रही जोरात सायकल दामटत होते. रमेशची सायकल गावाच्या वेशीवर असलेल्या ओढ्याच्या पुलावर पोहोचली. उतार असल्याकारणाने सायकलचा वेग जास्तच वाढला होता. त्यामुळे रमेशचा सायकलवरचा ताबा सुटला आणि तोल जाऊन सायकलसहित तो कठड्यावर जाऊन आदळला. जबर मार बसल्यामुळे रमेश मूर्छित झाला. सायकलचे हँडल रमेशच्या अवघड जागेत रुतले होते. पाठीमागून त्याचे मित्र आले. त्यांनी रमेशची झालेली दशा ताबडतोब पाटलांना कळवली. पाटलांनी आपल्या घोडागाडीने रमेशला इस्पितळात भरती केले. रमेशचे तातडीने ऑपरेशन करण्यात आले. डॉक्टर म्हणाले, ईश्वराच्या कृपेने रमेश वाचला तर आहे, पण त्याची अवघड जागा निकामी झाली आहे. म्हणजे स्पष्ट सांगायचं झालं तर तो कायमचा नपुंसक झाला आहे. पाटलांना खूप वाईट वाटलं. पाटील डॉक्टरांना म्हणाले, रमेशच्या नपुंसकतेबद्दल कृपया कुणाला सांगू नका. परंतु पाटील आणि डॉक्टरांचा संवाद रमेशच्या एका मित्राने चोरून ऐकला होता. त्यानंतर 10-12 वर्षे निघून गेली. गावातील बऱ्याच बायका रमेशच्या आईला विचारत असत, रमेशची आई, रमेशची तिशी पार झाली, कवा करताय रमेशचं लग्न? आपल्या मनातली हुरहुर पाटलीनबाईने पाटलांना सांगितली. पाटीलही विचारात पडले. पाटील म्हणाले, यावर एकच उपाय आहे. एखाद्या खूपच गरीब घरातली लेक सून म्हणून आणूया, म्हणजे ती मूग गिळून बसेल. गरीब असल्याकारणाने ती रमेशला सोडूनही जाऊ शकत नाही. रमेश नपुंसक असल्यामुळे तिला मूलबाळ तर होणार नाही, तेव्हा तीच वांझोटी आहे असा आपण अपप्रचार करू, म्हणजे आपली इज्जतही शाबूत राहील. झाकली मूठ 1.25 लाखाची. त्यावर पाटलीनबाई म्हणाली, पण रमेशच्या नपुंसकतेबद्दल तिने कुणाला सांगितलं तर? पाटील म्हणाले, आपण तिला दम भरू. जर तिने असं केलं तर तिच्या आई आणि बापाला ठार करू. पाटलाच्या विचारावर पाटलीनबाई सहमत झाली. त्यांच्या शेतात काम करणाऱ्या सगुणाबरोबर रमेशचं लग्न लावून दिलं. सगुणाचा बाप ती लहान असतानाच वारला होता. सगुणाला प्रशांत नावाचा धाकटा भाऊ होता. दोघांना वाढविण्यासाठी त्यांच्या आईने खूप काबाड कष्ट केले. सगुणा मोठी झाली. ती सुद्धा आपल्या आईसोबत शेतावर कामाला जाऊ लागली. बऱ्यापैकी पैसा येत होता, म्हणून उच्च शिक्षणासाठी प्रशांतला तालुक्याला पाठवून दिलं. परंतु नियतीने काही वेगळंच ठरवलं होतं. सगुणाची आई आजारी पडली. तिला TB झाली आणि ती अंथरुणाला खिळली. आता घराची संपूर्ण जबाबदारी सगुणावर येऊन पडली. बिचारी सगुणा एकटीच काबाड कष्ट करून उदरनिर्वाह करू लागली. भावाच्या शिक्षणाचा खर्च, आईचा औषध पाणी, सगळा भार तिच्या डोक्यावर येऊन पडला. 3 महिने झाले होते, प्रशांतच्या कॉलेजची फी भरली नव्हती. शिवाय आईच्या औषधांसाठी पैसे पाहिजे होते. सगुणा पाटलांच्या शेतात काम करत होती, म्हणून काही पैसे आगाऊ मागण्यासाठी सगुणा पाटलांच्या घरी गेली. सगुणाने आपली सर्व परिस्थिती पाटलांना सांगितली. पाटलांनी काही पैसे सगुणाला आगाऊ दिले. पाटलांनी विचार केला, आयती बकरी जाळ्यात घावली. दुसऱ्या दिवशी पाटील सगुणाच्या घरी गेले. पाटील सगुणाच्या आईला म्हणाले, तुमची मुलगी सगुणा आम्हाला लई आवडली बघा. आमचा विचार आहे रमेशचं लग्न सगुणासोबत लावून द्यावं म्हणून. तुमच्या आजारपणाचा खर्च आणि तुमच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च जो काही येईल तो आम्ही पाहून घेऊ. शिवाय लग्नाचा जो काही खर्च असेल तो सुद्धा आम्हीच करू. तुम्हाला 1 रुपया देखील खर्च करावा लागणार नाही.
सगुणाच्या आईच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने पाटलांना होकार कळवला. संध्याकाळी सगुणा घरी आली. तिची आई सगुणाला म्हणाली, अगं सगुणे, तुझं भाग्य उजळलं बघ. पाटलांनी चक्क त्यांच्या मुलासाठी तुला मागणी घातली आहे. माझ्या आजारपणाचा आणि प्रशांतच्या शिक्षणाचा खर्च देखील तेच पाहणार आहेत. एवढंच नाही तर लग्नाचा जो काही खर्च येईल ते स्वतःच करणार आहेत. आपल्याला एक रुपयासुद्धा खर्च करावा लागणार नाही. सगुणा एक हुशार मुलगी होती. तिला काहीतरी गडबड जाणवली. तसे तिने आईला बोलून देखील दाखवलं. पण तिची आई म्हणाली, चांगले दिवस वारंवार चालून येत नाहीत. आपला काळ बदलण्यासाठी नशीब एकदाच दार थोटावतं. सगुणाला आईचं म्हणणं पटलं तर नाही, पण आईच्या औषधांचा खर्च आणि भावाच्या शिक्षणाचा खर्च पाटील करतायत या गोष्टीवरती लग्न करण्यास तयार झाली. एक चांगला मुहूर्त बघून सगुण आणि रमेशचं लग्न लावून दिलं. परंतु पहिल्या रात्रीच रमेशने आपल्या अपघाताची आणि त्यामुळे नपुंसक झाल्याची घटना सगुणाला सांगितली. सगुणाला कळून चुकलं, तिला जी गडबड वाटत होती ती हीच होती. सकाळ होताच सगुणाने पाटलांना या गोष्टीचा जाब विचारला, पण पाटलांकडे याचे कोणतेही उत्तर नव्हते. सगुणा म्हणाली, मी तुमच्या मुलासोबत राहू शकत नाही. मी माझ्या घरी जात आहे. पाटील म्हणाले, आता तू हे घर सोडून कुठेच जाऊ शकत नाही. जर तू घर सोडून गेली आणि रमेशच्या नपुंसकतेबद्दल कोणाला सांगितलंस तर तुझ्या आईला आणि तुझ्या भावाला आम्ही जिवंत सोडणार नाही. सगुणाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने जे काही केलं होतं ते आईसाठी आणि भावासाठी केलं होतं. सगुणाने मन खंबीर केलं, डोळे पुसले आणि ती तडक आपल्या खोलीत निघून गेली. वचनानुसार पाटील सगुणाच्या आईच्या औषधांचा खर्च आणि तिच्या भावाच्या शिक्षणाचा खर्च पाहत होते. काही महिने सरले. सगुणाही खाऊन पिऊन धष्टपुष्ट झाली होती. तिची सुंदरता अजूनच निरखून आली होती. एक दिवस सकाळी सकाळी बाल्कनीत कपडे वाळू घालत असताना तिची नजर सहज खालून जाणाऱ्या रघुनाथवर पडली. रघुनाथ एक तरणा बांड पैलवान गडी. अचानक रघुनाथची नजर बाल्कनीत असलेल्या सगुणावर पडली. सगुणा एकटक रघुनाथला पाहत होती. रघुनाथ तिच्याकडे पाहत पाहत पुढे निघून गेला, तरीही सगुणा त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. दुसऱ्या दिवशीही सगुणा जाणून बुजून त्याचवेळी बाल्कनीत कपडे वाळू घालण्यासाठी आली. रघुनाथने तिला लांबूनच पाहिले. वाड्याच्या खाली आल्यावर त्याने एका चिठ्ठीत दगड ठेवून ती चिठ्ठी बाल्कनीत भिरकावली. तिच्या उत्तराची अपेक्षा न करता तो तेथून लगेच निघून गेला. चिठ्ठी उचलण्यासाठी सगुणा मागे वळली. मागे वळून पाहते तर तिचा नवरा रमेश ती चिठ्ठी वाचत होता. चिठ्ठी वाचून झाल्यावर रमेश सगुणाला म्हणाला, तुला रघुनाथ आवडत असेल तर तू त्याच्यासोबत हे गाव सोडून निघून जा. या बाबतीत तुला काही मदत लागली तर निसंकोचपणे सांग. उगाच माझ्यामुळे तुझ्या आयुष्याची वाताहत नको व्हायला. ती चिठ्ठी तिच्या हातात देऊन रमेश निघून गेला.
सगुणाने ती चिठ्ठी उघडून पाहिली. चिठ्ठीत लिहिलं होतं, रात्री सगळे झोपी गेल्यावर ओढ्यावर ये. सगुणाने चिठ्ठी फाडून तुकडे तुकडे केली आणि जळत्या आगीत टाकून दिली. दिवसभर सगुणा विचारात होती. ते पाहून रमेश तिला स्वतःच म्हणाला, ही संधी तुला पुन्हा चालून येणार नाही. सगुणाने एकवार रमेशच्या डोळ्यात पाहिलं. रमेशच्या डोळ्यात तिला सत्यता जाणवली. रात्र झाली. संपूर्ण गाव गाढ झोपी गेला होता. सगुणाने पहिल्या माळ्याच्या सज्जाला साडी बांधली आणि खाली सोडली. साडी पकडून ती खाली उतरली. एका दोरीच्या साहाय्याने रमेशने एक कंदील खाली सोडला. तो कंदील घेऊन सगुणा ओढ्याच्या दिशेने निघाली. ओढ्यावर आधीपासूनच रघुनाथ तिची वाट पाहत होता. तेथे पोहोचल्यावर सगुणाने कंदील खाली ठेवला. सगुणा रघुनाथला म्हणाली, जर तू माझ्यासोबत लग्न करणार असशील तरच आपले प्रेमसंबंध प्रस्थापित होऊ शकतात, अन्यथा नाही. रघुनाथ म्हणाला, मला माहीत आहे. आजच संध्याकाळी मला रमेश भेटला होता. त्याने सर्व हकीकत मला सांगितली आहे आणि त्यानेच तुला येथपर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली आहे, हेही सत्य मला माहीत आहे. मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे, पण त्यासाठी आपल्याला हे गाव सोडावं लागेल, कारण या गावात कुणाला प्रेम करताना पाहिलं तर हे गावकरी त्यांना जिवंत सोडत नाहीत. आपण गाव सोडून कधी जायचं ते सांग. सगुणा म्हणाली, माझ्या भावाची परीक्षा होऊ द्या. परीक्षेचा निकाल लागल्यावर त्याचा दाखला लांब कुठल्या तरी कॉलेजमध्ये करू, म्हणजे तो कुठे आहे ते पाटलांना कळणार नाही. पाटलांनी रमेशला सोडल्यावर माझ्या भावाला आणि माझ्या आईला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. माझ्या आईलाही सुखरूप ठिकाणी पोहोचवावे लागेल. रघुनाथ म्हणाला, ठीक आहे, तुझ्या भावाच्या परीक्षेचा निकाल लागला की मला सांग. सगुणाने होकारार्थी मान हलवली आणि ती पुन्हा कंदील घेऊन घराकडे परतली. असे बरेच दिवस निघून गेले. ते दोघे लपून छपून ओढ्याच्या काठावर भेटत असत. एके दिवशी सगुणाच्या आईची तब्येत खूपच खालावली, म्हणून तिला इस्पितळात दाखल करण्यात आले, परंतु तिचे प्राण वाचू शकले नाहीत. आई वारल्यानंतर सगुणाने माहेरचे घर विकून टाकले. त्याचे जे पैसे मिळाले ते सगुणाने गुपचूप भावाकडे पाठवून दिले. प्रशांतची परीक्षा झाली आणि त्यात तो उत्तीर्णही झाला. सगुणाच्या प्लाननुसार प्रशांतने नाशिकच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. प्लाननुसार सगुणाची सर्व कार्ये पार पडली होती. आपला गाव सोडून पळून जाण्याचा बेत सगुणाने रघुनाथला सांगितला. सगुणा म्हणाली, उद्या रात्री आवश्यक सामान पिशवीत भरून घेऊन ये व काही पैसेही सोबत घे. रघुनाथने होकारार्थी मान हलवली. दुसरा दिवस उजडला. रात्र झाली. सर्व गाव गाढ झोपेत होता. रघुनाथ लपत छपत ओढ्यावर येऊन पोहोचला. इकडे सगुणाही रमेशच्या मदतीने वाड्याच्या बाहेर पडली.
सगुणाने एकवार वळून रमेशकडे पाहिलं. रमेशचे डोळे पाणावले होते. सगुणा म्हणाली, माझी फसगत झाली नसती तर नसते गेले मी तुम्हाला सोडून. भरल्या गळ्याने रमेश म्हणाला, लवकर निघ आणि तुम्ही दोघे कुठेच थांबू नका. दोन गाव सोडून पुढे गेल्यावर तुम्हाला पहाटे 5:30ची एसटी मिळेल. त्या एसटीने तुम्हाला नाशिकपर्यंत जाता येईल. सगुणा घाईघाईने तेथून निघाली, परंतु लांबून एका घराच्या खिडकीतून हे दृश्य कुणीतरी पाहत होतं. सगुणाने पांढरी फुलांच्या डिझाईनची साडी परिधान केली होती आणि इथेच तिच्याकडून चूक झाली होती, कारण तिची पांढरी साडी भर काळोखात देखील स्पष्ट दिसत होती. सगुणा ओढ्याच्या दिशेने वळली. तिच्या हातात पिशवी बघून त्या बघणाऱ्या माणसाला संशय आला, म्हणून तो घरातून बाहेर आला. त्याने जरा दबकतच सगुणाचा पाठलाग केला. सगुणा ओढ्यावर पोहोचली. तेथे आधीपासूनच रघुनाथ तिची वाट पाहत उभा होता. सगुणाने तेथे पोहोचल्याबरोबर रघुनाथला मिठी मारली. रघुनाथने सगुणाची मिठी सोडवत तात्काळ तेथून निघण्यास सांगितले. आता मात्र सगुणाचा चेहरा त्या माणसाला स्पष्ट दिसला होता. तो माणूस माघारी फिरला आणि पळतच गावात आला. गावात आल्यावर त्याने बोभाटा केला, पाटलाची सून गाव सोडून रघुनाथ सोबत पळून जात आहे. सर्व गावकरी बाहेर पडले. गावकऱ्यांना सगळी बातमी त्याने सांगितली. पाटीलही घराबाहेर आले होते. पाटलांना ही बातमी कळताच त्यांनी आपली बंदूक घेतली आणि घोड्यावर स्वार होऊन ते मागच्या दिशेने ओढ्याकडे गेले. एखाद किलोमीटर पुढे गेल्यावर त्यांना सगुणा आणि रघुनाथ दिसले. पाटलाला बघून रघुनाथ आणि सगुणा सैरावैरा पळू लागले. पाटलांनी आपला घोडा त्यांच्या पुढे नेला आणि त्यांच्या दिशेने वळवून थांबवला. पाटलाने बंदूक उचलली आणि रघुनाथवर निशाणा लावला. दोघेही वळून पुन्हा ओढ्याच्या मार्गाने गावाकडे पळू लागले. पाटील घोड्यावर स्थिर होते आणि निशाणा साधलेला होता. पाटलाने बंदुकीची कळ दाबली. ठो आवाज करत बंदुकीच्या नळीतून गोळी निघाली. ती थेट पळत असलेल्या रघुनाथच्या पाठीवर लागली. गोळी लागल्यामुळे रघुनाथ जागेवरच कोसळला. सगुणा पळता पळता थांबली, पण रघुनाथने तिला हातानेच पळून जाण्याचा इशारा केला आणि रघुनाथने प्राण सोडला. सगुणा पुन्हा गावाच्या दिशेने पळू लागली. पाटलाने पुन्हा गोळी झाडली, पण यावेळी त्यांचा निशाणा चुकला होता. पळत पळत सगुणा पुन्हा त्याच ठिकाणावर आली जिथे ती आणि रघुनाथ भेटत असत. अचानक सर्व गावकऱ्यांचा लोंढा सगुणाला आपल्या दिशेने येताना दिसला. आता सगुणाला कुठेही पळायला जागा नव्हती. पाटीलही पाठीमागून तेथे पोहोचले आणि ओरडून म्हणाले, अरे गावकऱ्यांनो, बघता काय? संपवून टाका हिला. घराण्याचं नाव मातीत मिळवले हिने. अशा चारित्र्यहीन स्त्रीला जगण्याचा कोणताही अधिकार नाही. पाटलांनी हुकूम सोडताच सर्व गावकरी तुटून पडले सगुणावर. गावकऱ्यांनी काठ्या आणि दगडधोंड्यांनी अक्षरशः ठेचून काढलं सगुणाला.
सगुणा गतप्राण झाली होती, परंतु तिचे रागाने लालबुंद झालेले डोळे उघडे होते. जणू काही ती सर्व गावकऱ्यांची छवी आपल्या डोळ्यात सामावून घेत होती. ओढ्याच्या काठावरच हातभर खड्डा करून तिचा मृतदेह गावकऱ्यांनी पुरून टाकला. परंतु याचे परिणाम काय होतील याचा अंदाज गावकऱ्यांना आणि पाटलाला ठाऊक नव्हता. 2-4 दिवस निघून गेले. ज्या माणसाने सगुणाला पळून जाताना खिडकीतून पाहिलं होतं, बरोबर मध्यरात्रीच्या सुमारास त्याच्या घराच्या खिडकीवर एक जोरदार थाप पडली आणि खाडकन खिडकी उघडली. त्या माणसाला जाग आली. खिडकी अजूनही करर वाजत हलकीशी हलत होती. त्याने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं, कुणीतरी स्त्री ओढ्याच्या दिशेने चालत जात होती. तो माणूस घरातून बाहेर पडून तिचा पाठलाग करू लागला. तो मनात म्हणू लागला, गावात प्रेम प्रकरणं भलतीच वाढलेली दिसत आहेत. आता 4 दिवसांपूर्वी सगुणा आणि रघुनाथची जी अवस्था झाली त्याचं भान नाही वाटतं हिला. ती स्त्री ओढ्यावर पोहोचली. पाठोपाठ तो माणूसही ओढ्यावर पोचला आणि एका झाडाच्या मागे जाऊन लपला. परंतु समोर त्याला कोणतीच स्त्री दिसत नव्हती. तो झाडाच्या मागून वाकू वाकू बघत होता आणि तोंडातल्या तोंडात बडबडत होता, अरे आत्ताच तर होती ती इथे, कुठे गेली? असं म्हणत असतानाच त्याला आभास झाला की पाठीमागे कोणीतरी आहे. त्याने हळूच मागे वळून पाहिलं आणि तो जोरात किंचाळला. सगुणा त्याच्यासमोर उभी होती. तो सगुणाला माफी मागत गयावया करू लागला, पण सगुणाचा चेहरा निश्चल होता. तिच्या डोळ्यात क्रूरता दिसत होती. तिने आपला हात वर उचलला आणि सरकन त्याच्या गळ्यावरून फिरवला. त्या माणसाच्या गळ्यातून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. हातपाय फडफडत त्याने तिथेच जीव सोडला. सकाळ झाली. कुणीतरी त्याचा मृतदेह पाहिला. बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. सर्व गावकरी ओढ्यावर जमा झाले. त्याचा मृतदेह पाहून गावकऱ्यांच्या मनात धडकी भरली. काही दिवस निघून गेले. अजून तरी कोणता अशुभ समाचार गावकऱ्यांना ऐकू आला नव्हता. पण सगुणापासून गावकरी अनभिज्ञ होते. सगुणाचा आत्मा सूड भावनेने तडफडत होता. सर्व गावावर तिला सूड उगवायचा होता. सूर्य मावळला. अंधार पडला की सगुणा त्या ओढ्यातून बाहेर पडू लागली. गावातली एक तरुण मुलगी कमळा घराच्या बाहेर ओट्यावर रात्री भांडी घासत होती. सगुणाने तिच्या शरीरात हळूच प्रवेश केला आणि तिथूनच एक रहस्यमय खेळ सुरू झाला. कमळाचे शेजारी राहणाऱ्या निखिलसोबत सूत जुळले. दोघे लपून छपून एकमेकांना रात्रीच्या वेळी घराच्या मागे भेटू लागले. 1-2 महिने निघून गेले. कमळाच्या पोटात मळमळ होऊ लागली. कोरड्या उलट्या होऊ लागल्या. म्हणून कमळाच्या आईने कमळाला वैद्यबुवांकडे नेले. वैद्यबुवांनी कमळाच्या हाताची नाडी तपासली आणि त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. कमळाची आई म्हणाली, काय झालं वैद्यबुवा?
वैद्यबुवा म्हणाले, तुमची मुलगी गरोदर आहे. कमळ्याच्या आईच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. जणू काही तिच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तिथे उपस्थित असणाऱ्या बायकांनी ही गोष्ट ऐकली. वार्ता गावभर पसरली. जे हाल सगुणा आणि रघुनाथचे झाले तेच हाल गावकऱ्यांनी कमळा आणि निखिलचे केले. त्यांनाही दगडकाठ्यांनी ठेचून मारण्यात आलं. परंतु अशा प्रेम प्रकरणाच्या घटना गावात वाढू लागल्या. या प्रेम प्रकरणामुळे बरेच तरुण मुलं आणि मुली मृत्युमुखी पडले. हे सर्व सगुणा घडवून आणत होती. गावातून बाहेर गेलेल्या व्यक्तीला रात्री यायला जरा जरी उशीर झाला तरी तो आपल्या घरी पोचत नसे. त्याचा मृतदेह सकाळी गावकऱ्यांना ओढ्याच्या काठावर सापडत असे. हळूहळू भानगड काय आहे ते लोकांना कळू लागलं. सगुणा आणि रघुनाथला मारल्यापासूनच या घटना घडू लागल्या. ही गोष्ट गावकऱ्यांना कळून चुकली, पण यावर उपाय काय करावा हे मात्र त्यांना सुचत नव्हतं. गावातली प्रेम प्रकरणं वाढतच राहिली. आता तर एका विवाहित पुरुषाचे दुसऱ्या विवाहित स्त्रीबरोबर अनैतिक संबंध प्रस्थापित होऊ लागले. संपूर्ण गाव बाटला होता, पण गावकरी आता कुणाचीच हत्या करत नव्हते. काही मुख्य गावकरी यातून मार्ग काढण्यासाठी पाटलांकडे गेले. पाटलांनी लवकरच यावर काही उपाय करू या आश्वासनावर लोकांना परत पाठवून दिले. काही दिवस सरले. गावात भिक्षा मागण्यासाठी एक अघोरी साधू आला होता. काही घरांतून भिक्षा घेतल्यावर गावाच्या स्मशानात जाऊन तो खात बसला होता. गावात अघोरी साधू आला आहे ही गोष्ट कुणीतरी जाऊन पाटलाला सांगितली. पाटील एका याचकाप्रमाणे अघोरी बाबांना भेटायला आला होता. गावात घडणाऱ्या घटनांबद्दल पाटलाने अघोरी बाबांना सांगितलं, परंतु सगुणा आणि रघुनाथच्या हत्येबद्दल एक चकार शब्द देखील त्यांनी काढला नाही. अघोरी बाबा म्हणाले, मी यावर कोणता उपाय करता येईल ते रात्री बघून सांगतो. अघोरी बाबा खूपच चलाख होते. शेवटी अघोरी बाबाच ते. त्यांना कळून चुकलं की पाटील काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. रात्र झाली. अघोरी बाबा स्मशानात आसन लावून बसले. त्यांनी कर्णपिशाचिनीचं आवाहन केलं. कर्णपिशाचिनीला बाबांनी गावाचा इतिहास विचारला. गावात घडलेल्या खडानखडा घटनेची माहिती कर्णपिशाचिनीने बाबांना सांगितली. बाबांना सगुणा आणि रघुनाथवर पाटील आणि गावकऱ्यांनी केलेला जुलूम समजला होता. अघोरी बाबांना एक वेळ असं वाटलं की या गावाला असंच भीतीच्या सावटाखाली तडफडत सोडून निघून जावं, परंतु त्यांनी सगुणाच्या आत्म्याचा विचार केला. बाबांनी कसले तरी मंत्र पुटपुटले आणि सगुणाच्या आत्म्याचे आवाहन केले. त्यावेळी सगुणाने एका विवाहित स्त्रीला झपाटलं होतं. त्या स्त्रीचं शरीर सोडून ती बाबांसमोर उपस्थित झाली. बाबा सगुणाला म्हणाले, तू तर संपूर्ण गावाला बाटवला आहेस. तुझा सूड पूर्ण झाला आहे. आता तरी शांत हो आणि माझ्याकडे शक्तिरूपात राहा. मी सांगितलेली कामे कर. योग्य वेळ आली की मी तुला मुक्ती देईल. सगुणा म्हणाली, जोपर्यंत त्या नराधम पाटलाला जमिनीत गाडत नाही तोपर्यंत माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. बाबा म्हणाले, मी कुणाच्याही प्रारब्धाच्या आड येत नाही. पाटलाने जे दुष्कर्म केले आहे त्याचं फळ तर त्याला अवश्य मिळूनच राहील. पाटलाला तुझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझं. त्यानंतर पाटलाबरोबर तुला जे काही करायचं आहे ते तू कर, परंतु त्यानंतर तू गावकऱ्यांना त्रास देणार नाहीस असं तुला वचन द्यावं लागेल. यावर सगुणा म्हणाली, खरं प्रेम करणाऱ्या प्रेमी युगुलाला जर गावकऱ्यांनी त्रास दिला तर मी गावकऱ्यांना त्रास देईल, अन्यथा नाही. बाबांनी सगुणाची अट मान्य केली. दुसऱ्या दिवशी बाबांना भेटायला पाटील आल्यावर बाबा पाटलाला म्हणाले, लक्ष देऊन ऐका पाटील, सगुणा आणि रघुनाथची हत्या कशी झाली ते मला सगुणाच्या आत्म्याकडून कळालं आहे. सगुणाचं एकच म्हणणं आहे, तुम्ही तिचा मृतदेह जिथं पुरला आहे तिथं जाऊन तिची माफी मागावी, परंतु हे कार्य तुम्हाला रात्रीच्या वेळी करावं लागेल. मीही असेलच की तुमच्यासोबत. बाबा सोबत आहेत म्हटल्यावर पाटलाला धीर आला आणि ते सगुणाची माफी मागायला तयार झाले. रात्र झाली. बाबा आणि पाटील हातात कंदील घेऊन ओढ्याच्या दिशेने निघाले. काही क्षणातच ते दोघे ओढ्यावर पोहोचले. सगुणाला जिथं पुरलं होतं त्या ठिकाणी मस्तक टेकून गयावया करत पाटील माफी मागू लागला. बाबा आपल्या दाढीवर हात फिरवत बारीक नजरेने पाटलाकडे बघत होते. अचानक जमिनीत काहीतरी हालचाल झाली. सगुणाचा अर्धवट मृतदेह आणि हात जमिनीतून वर आले. पाटलाला काही कळण्याच्या आतच सगुणाच्या मृतदेहाने पाटलाचे मुंडके जमिनीत खेचून घेतले. पाटलाचं अर्ध शरीर जमिनीत गाडलं गेलं होतं आणि पाय हवेत फडफडत होते. काही वेळाने सगळं शांत झालं. पाटलाचा श्वास थांबला होता. सगुणाचंही मन शांत झालं होतं. सगुणाने खरोखरच कायमचं पाटलाला जमिनीत गाडलं होतं. बाबांनी आपल्या सगुणाला दिलेलं वचन पूर्ण केलं होतं, म्हणून सगुणानेही बाबांना दिलेलं वचन पूर्ण केलं. ती बाबांसोबत निघून गेली आणि शक्तिरूपात त्यांची कार्य करू लागली. परंतु तिचं लक्ष अजूनही गावावर होतं. गावात घडणाऱ्या भयानक घटना जरी बंद झाल्या असल्या तरी आजही त्या गावात खरं प्रेम करणाऱ्या जोडप्यावर कुणी वक्रदृष्टी टाकत नाही, कारण आजही त्या गावात सगुणाची धास्ती कायम आहे.
तर मित्रांनो, अशाच सत्यकथेवर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. कथा आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ही कथा कशी वाटली आणि तुम्हाला कशा संबंधित भयकथा आवडतात ते कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तुमच्याकडेही एखाद्या भयकथेचा सत्य अनुभव असेल तर आमच्या मेल IDवर पाठवू शकता. मेल ID description बॉक्समध्ये दिले आहे. कथेचा व्हिडिओ तुमच्या नावासहित सादर करण्यात येईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक सत्यभयकथेमध्ये.